प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 chatrapati shivaji maharaj की.
छत्रपती shivaji maharaj की जय. chatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji, जय shivaji, जय भवानी. आता आपण आलोय साटवली गावामध्ये, साटवली किल्ल्यावर आलेलो आहोत आणि इथून आपण मशाल घेऊन जाणार आहोत भू पंचक्रोशी चिंचपेठ इथे.
जय भवानी, जय shivaji, जय भवानी,
जय shivaji. chatrapati shivaji maharaj की जय.
महादेव. chatrapati shivaji maharaj की जय. भवानी. chatrapati shivaji maharaj की जय. भवानी.
छत्रपती shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की
जय. जय भवानी. जय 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 जय. chatrapati shivaji maharaj की जय. भवानी. जय भवानी. जय shivaji. जय भवानी. जय shivaji.
हर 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 हर.
तर मंडळी, आज आहे chatrapati shivaji maharaj यांची शिव जयंती आहे. आपल्या राजापूर तालुक्यामध्ये भू पंचक्रोशी इथे पहिल्यांदाच म्हणजे प्रथमच chatrapati shivaji maharaj यांची जयंती थाटामाटामध्ये साजरी करणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता श्रीमंत योगी प्रतिष्ठान भू पंचक्रोशी. आणि आपले जे सर्व मंडळी तुम्ही बघताय ना, इथे बघू शकता, हे सर्व मंडळींना एक मानाचा मुजरा, कारण की या सर्व मंडळींनी आहे ना भू पंचक्रोशी भगवा करून ठेवलेला आहे. एकदम भारी वाटतंय आणि आनंदाचा क्षण आहे. या सर्व मंडळींना मनापासून एक मानाचा मुजरा आहे, कारण की यांचं हे श्रम आहे, कष्ट आहे, हे जगासमोर आलं पाहिजे आणि आपली जयंती साजरी झालेली ही लहान लहान मुलांना समजली पाहिजे आणि तरुण पिढी आहे ना जयंती साजरी करायला पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे. chatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी.
शिवजयंतीचा हा पहिलंच वर्ष, थोडीशी उशिरा का सुरुवात होईना, परंतु एक चांगली सुरुवात आजच्या या सकाळच्या वातावरणामध्ये दिसत आहे.
हिंदू म्हणून आपण जन्मलो त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जन्मोत्सव आहे, तारखेने. आपण प्रत्येकजण आपापले वाढदिवस थाटामाटात साजरे करतोच. आपल्या जगवंदनीय असा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आज आपण इथे सगळे आज दिवसभराची कार्यक्रमाची काहीशी रूपरेषा आहे. आज आता 7:30 वाजता मूर्तीची पूजा होईल. त्याच्यानंतर भव्य अशी रॅली भू पेंडखला खिणगिनी तेरवण कोतापूर मार्गे भूचिंचपेठ येथे संपन्न होईल. त्यानंतर दुपारी 3 वाजता शाळेतील मुलांचे काही भाषण स्पर्धा आहेत. त्यानंतर आजच्या दिवसभरातील मुख्य अशा कार्यक्रम आहे तो म्हणजे श्री प्रभात मेस्त्री सर व श्री क्षीरसागर सर यांचं व्याख्यान. अशा रीतीने रात्री जेवणानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. पूजेला आता एक 5 मिनिटांमध्येच सुरुवात होते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आठ कदम, आठ कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान स्थित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर श्री श्रीमंत शिवछत्रपती महाराज की
जय.
नमो पार्वती पते.
आता आहे ना भव्य रॅलीसाठी सर्व मंडळी आहे ना तयार झालेले आहेत आणि पहिली रॅली जाणार आहे कुंभारवाडीमध्ये जाणार आहे. महाकाली देवीचं, कालिका देवीचं दर्शन घेणार, त्याच्यानंतर मग आपण पेंडखळ्यामध्ये जाणार आहोत. एकदम शिस्तबद्ध असे सगळे मंडळी आहेत, दोन लाईन केलेले आहेत आणि सगळ्यांना सांगितलं आहे ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांनीच गाडी चालवायची. बघा आपल्या पंचक्रोशीमध्ये एवढे तरुण मंडळी आलेले आहेत आणि यायलाच पाहिजे. पहिलं वर्ष आहे, एकदम मोठ्या जल्लोषामध्ये जयंती साजरी करणार आहेत. महाराजांची मूर्ती पुढे राहणार, त्याच्या मागे आम्ही जेवढे गाडीवाले आहेत ना, रॅलीवाले, सगळे मागे राहणार आहेत.
हा झेंडा आहे ना मोठा होतो.
chatrapati shivaji maharaj की. महाराजांचं नाही ना, मी पुढे नाही जात. नाही नाही, अरे मी घेत नाही याच्यामध्ये.
आता आपण पोचलोय श्री कालिका दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये पोचलोय. आता पहिलं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पेंडखळे गावामध्ये जाणार आहोत.
आता आपण आलोय पेंडखळे गावामध्ये, श्री भवानी देवीचं मंदिर आहे.
या रॅलीसाठी उपस्थित राजापूर पोलीस स्टेशन
आता आपण इथे दर्शन घेणार आहोत. भरपूर मंडळी आहेत, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मंडळी आहेत. जय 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 shivaji, जय shivaji, जय shivaji.
करतायत आणि त्यांच्या हस्ते आहार घातला जातोय. सुरुवातीला औक्षण झालंय, आता पूजन केलं जात आहे. सर्वांनी जरा पुढे यायचं आहे. जी मंडळी बाहेरून आले त्यांनी मंडपात यायचं आहे.
Chatrapati shivaji maharaj की जय.
सर्व आलेल्या मंडळींनी
भवानी
shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की जय. भवानी जय shivaji, जय भवानी जय shivaji. एक उत्कृष्ट अशी रॅली या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
chatrapati shivaji maharaj की जय भवानी.
जय.
श्रीमंत योगी प्रतिष्ठान भू पंचक्रोशी आयोजित शिवजयंती उत्सव आणि या उत्सवानिमित्त या ठिकाणी एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि ही रॅली या ठिकाणी आलेली आहे. एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. थोड्याच वेळात आता या ठिकाणी पेंडळे गावामध्ये जी शिवजयंती उत्सव साजरा होतोय, गेले 36 वर्ष आपण हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतोय आणि ह्या उत्सवानिमित्त आपण सर्वजण या पेंडळे नगरीत आला, आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. chatrapati shivaji maharaj हे आपले एक आराध्य दैवत आणि त्यांचा उत्सव आपण आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करतोय आणि मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण या ठिकाणी आला. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद.
श्री भगवती मंदिर आपल्या पेंडखळ्यामध्ये पण आहे ना, शिवजयंती मोठ्या उत्सवामध्ये केली जाते.
या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. राजापूर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आले आहेत त्यांनी कृपया मंडपात यायचं आहे. आपल्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. shivaji maharaj यांचा जयंती उत्सव एक चांगल्या परंपरेनं आपण साजरा करतोय.
श्री भवानी देवी.
आज श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीनं भूपंचक्रोशीमध्ये हा उत्सव यावर्षी पहिल्यांदाच साजरा केला जातोय. या उत्सवाला आमच्या पेंडळे गावाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. सर्वांनी मंडपात यायचे, कृपया सर्व आलेल्या मंडळांना विनंती आहे, कृपया मंडपामध्ये या. आगळा वेगळा उत्सव जल्लोष या ठिकाणी आपल्याला दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीवर आहेत. गेली 36 वर्ष वेगवेगळ्या अडचणीवर मात करत आम्ही या उत्सवांची परंपरा अजूनही या ठिकाणी ठेवलेली आहे. याही नंतर असाच मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जाणार आहे. या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. दत्ताराम आले. chatrapati shivaji maharaj की जय, chatrapati shivaji maharaj की जय, भवानी जय shivaji, जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji. पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचं
हर हर chatrapati shivaji maharaj की जय, छत्रपती shivaji maharaj की जय, छत्रपती shivaji maharaj की जय, भवानी shivaji,
एक आगळा वेगळा उत्सव, शिवजयंती उत्सव पेंडळे ग्रामपंचायत आज सार्वजनिक शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. उपस्थित आपल्या गावचे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी त्यांचा यथोचित असा सन्मान केला जातोय. साहेब, तुम्हाला धन्यवाद. आज एवढ्या गडबडीच्या वेळेत तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात. पुन्हा एकदा आपल्या सर्व शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्वांच्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
तर आपल्या पेंटळ्या गावातली मंडळींनी चांगलं नियोजन केलं आहे, त्यासाठी एक मानाचा मुजरा. आणि आजचं वातावरण एकदम वेगळं आहे, अंगावर काटा उभा होतोय, कारण की 35-36 वर्षामध्ये आहे ना कधी असं झालं नाही, पहिल्यांदा असं हे बघायला मिळतंय, वेगळं आगळं वेगळं दृश्य. आणि एकजुटीने काम करतायत.
हा एक जल्लोषाचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे.
यस, वा मंडळी, अंगावर आहे ना खरंच शार उभे झालेले आहेत.
sunil mali युट्यूबर,
आजचं दृश्य बघून डोळ्यात पाणी यायला लागलं.
खरोखरच आपल्या पेंडगाव गावाची सर्व माहिती किंवा पंचक्रोशी सर्व माहिती ज्यांनी या जगाच्या गुगलवर लिहून ठेवले असे युट्यूबर sunil mali यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. एक चांगला उत्सव, जल्लोषाचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. 1988 पासून हा उत्सव आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. आपणा सर्वांना माहिती असेल, मी आवर्जून उल्लेख करेन, शेरपू याऊ, शब्बीर याऊ, सुभाष गुरव, माधवन सुर्वे, प्रमोद सुर्वे, तसेच आमचे मानकरी जीजी सुर्वे, आणखी एम के सुर्वे आणि गावातील सर्व मंडळींनी सहकार्य करून या ठिकाणी उत्सव साजरा केला. त्या काळी आम्ही प्रत्येक गावामध्ये फिरून आम्ही वर्गणी जमा करत असतो. आम्हाला अजूनही आठवत आहे की आम्हाला एक एक रुपया सुद्धा वर्गणी त्यावेळी मिळत होती, पण आम्ही स्वखर्चीने घेत होतो. त्यावेळी आर्थिक टंचाई फार मोठ्या प्रमाणात होती. पण आज खरोखरच shivaji महाराजांच्या कृपेनं आमच्याकडे एवढी चांगली ऊर्जित अवस्था आली की केवढाही मोठा कार्यक्रम आपण करू शकतो. गेल्या वर्षी आम्ही पंचकृषीसाठी क्रीडा स्पर्धा ठेवल्या होत्या आणि प्रत्येक संघाला एक बॅट गिफ्ट दिली होती. पुढच्या वर्षी आमचा याहीपेक्षा मोठा मानस आहे आणि चांगल्या प्रकारचा उत्सव आम्ही काय करणार आहे तुम्हाला सांगत नाही. पुढच्या वर्षी तुम्ही बघाल की अतिशय उत्कृष्ट असा उत्सव या ठिकाणी shivaji महाराजांचा संपन्न होईल. आज श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीने हा उत्सव साजरा होतोय. मी त्यांना आग्रहाची नम्र विनंती करेन की खरोखरच अशा अडचणी भरपूर येतात, पण तुम्ही मागे पडू नका आणि आयुष्यात पुढे जायचं असेल तर chatrapati shivaji महाराजांचे आशीर्वाद पाहिजेत. आणि एक चांगला उपक्रम तुम्ही हाती घेतलाय, याच्यातून एक सामाजिक उपक्रम करण्याचा पण प्रयत्न करा. या रॅलीमधून आपण सर्वांना हे सांगतोय, पण एक आपल्या समाजातील समाजासाठी एक सामाजिक उपक्रम सुद्धा या माध्यमातून राबवा. आणि आज हा तुमचा जल्लोष आहे, पुढच्या वर्षी हा जल्लोष 1 लाख कोटीनं द्विगुणित हो, मी दुप्पट म्हणणार नाही, 1 लाख कोटीनं द्विगुणित हो, अशी chatrapati shivaji महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पहिलं वर्ष म्हटलं तर कसं वाटलं?
आणि खरोखरच हे पहिलं वर्ष आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं पंचक्रोशीतून जमा झालात. खरोखरच shivaji महाराजांनी पण सांगितलं होतं एकीचं बळ, हे एकीचं बळ आपण सर्वांमध्ये दिसून येत आहे. आणि असं उत्कृष्ट असं कार्य पुढच्याही वर्षामध्ये तुम्ही करा आणि चांगल्या रीतीने असं कार्य कराल ही पुन्हा एकदा मी chatrapati shivaji maharaj चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सर्व उत्सवाला आम्ही शुभेच्छा देतो. आम्ही त्यामध्ये सहभागी आहोत, पण आमच्या इथे उत्सव असल्यामुळे आम्ही थोडा वेळ सकाळची येऊ शकत नाही, पण पुढच्याही वर्षी नाही याही पेक्षा मोठ्या उत्सवात आपण हा उत्सव साजरा करूया अशी मी तुम्हाला या ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. chatrapati shivaji maharaj की जय, chatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji. धन्यवाद. तुम्हाला पुनश्च या रॅलीसाठी शुभेच्छा.
आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. हे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव.